मकर राशी ही स्त्रीप्रधान समसंख्या असलेली वैश्य वर्णाची आणि चर राशी म्हणून मकर राशीचा लौकिक आहे. ही राशी शनिग्रह स्वामी असून या राशीत रवीचे नक्षत्र उत्तराषाढा तीन चरण, चंद्राचे श्रवणात चार चरण आणि मंगळाचे धनिष्ठा नक्षत्रात दोन चरण येते. यामुळे मकर राशीवर शनी आणि चंद्राचा प्रभाव खूप असून त्याचबरोबर रवी आणि त्यानंतर मंगळाचा प्रभाव दिसून येतो. शनी राशीचा स्वामी असल्यामुळे कर्मस्थानावर अंमल असणारी राशी आहे. मकर राशी अत्यंत सोशिक, गंभीर विचारसरणी असणारी दिसते. त्याचप्रमाणे संकुचितपणा असे दुर्गुणही दिसून येतात. अत्यंत गंभीर विचारसरणी असे या राशीचे वैशिष्ट्य पाहावयास मिळते. कागद, कापड, भाषण, पुस्तक प्रकाशन किंवा विक्री, जज, कारकून, petrol pump, factory, film industry, प्रवचनकार वगैरे ठिकाणी या राशीचे लोक आढळतात. आज आपण मकर राशीचे सप्टेंबर महिन्याचे Rashi bhavishya जाणून घेणार आहोत. सप्टेंबर महिन्यात बुध सिंह राशीत प्रवेश करणार आहे. ग्रहांच्या संयोगामुळे बुद्धाधिक राजयोग, लक्ष्मी नारायण राजयोगाचा शुभ संयोग जुळून आला आहे. या महिन्यात मकर राशीच्या उत्पन्नात वाढ होईल. मकर राशीच्या लोकांसाठी सप्टेंबर महिना संमिश्र असेल. महिन्याच्या सुरुवातीला घरगुती समस्यांमुळे मन थोडे अस्वस्थ राहील. कामाच्या ठिकाणी बदल होऊ शकतात, ज्यामुळे तुम्हाला जास्त मेहनत करावी लागेल. मित्रांच्या मदतीने आव्हानावर मात कराल. जबाबदाऱ्या चांगल्या पद्धतीने पार पाडाल. आर्थिक दृष्टिकोनातून हा काळ अस्थिर असेल. अचानक मोठ्या खर्चामुळे तुमचे आर्थिक बजेट बिघडू शकते. कामासाठी तुम्हाला लांबचा प्रवास करावा लागेल. प्रवास सुखकर आणि लाभदायक ठरेल. मालमत्तेशी संबंधित वाद सोडवाल. रागाच्या भरात कोणतेही मोठे निर्णय घेणे टाळा, अन्यथा नुकसान होईल. व्यवसायात प्रतिस्पर्ध्याकडून कठीण प्रसंगांना सामोरे जावे लागेल. योजनेत पैसे गुंतवण्यापूर्वी विचार करा. आरोग्याची आणि नात्याची विशेष काळजी घ्या. नोकरीच्या संदर्भात तुम्हाला मोठे यश मिळेल. घरामध्ये सुखसोयीशी संबंधित गोष्टीमुळे आनंदाचे वातावरण असेल. प्रेमसंबंधांच्या बाबतीत हा आठवडा थोडा त्रासदायक असू शकतो. जोडीदाराशी संवाद साधल्याने अनेक प्रश्न मिटतील. मित्राच्या मदतीने नात्यात सुधारणा होईल. वैवाहिक जीवन आनंदी राहील. मकर राशीच्या जातकांसाठी हा महिना थोडासा चढ उतारांचा असणार आहे. विशेषतः आरोग्याबाबत तुम्हाला हुशार आणि सावध राहावे लागेल. या महिन्यात तुम्हाला आरोग्याशी संबंधित थोड्याशा किरकोळ समस्या होऊ शकतात. तुमच्या करिअरचा विचार केला तर महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या करिअरमध्ये चढ उतार येतील. नोकरीत बदली बदलाची परिस्थिती देखील असू शकते, परंतु महिन्याच्या उत्तरार्धात तुलनेने अनुकूल असेल आणि तुम्हाला नोकरीमध्ये चांगले परिणाम मिळतील. तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी अनावश्यक संभाषण टाळले पाहिजे, कारण ही एकमेव समस्या आहे जी तुम्हाला कामावर त्रास देऊ शकते.
नाहीतर तुमचे करिअर चांगले जाईल. व्यवसाय करणाऱ्या जातकांना महिन्याच्या सुरुवातीपासून व्यवसायात नवीन सौदे मिळतील आणि तुम्ही तुमच्या कामात इतके व्यस्त असाल तुम्ही स्वतःच आश्चर्यचकित व्हाल. हा महिना तुम्हाला तुमच्या व्यवसायात व्यस्त ठेवेल आणि तुमच्या प्रगतीसाठी चांगला राहील. आर्थिक बाबतीत चढउतार होतील. खर्च तसाच राहील, उत्पन्नात चढउतार असतील, त्यामुळे तुम्हाला तुमच्या पैशाचा योग्य वापर करावा लागेल. प्रेमसंबंधांसाठी महिना अनुकूल आहे. तुमचे प्रेमसंबंध सुरळीत चालतील आणि तुम्हाला तुमच्या प्रियकराच्या जवळचे वाटेल. वैवाहिक संबंधातही प्रेम वाढेल. महिन्याच्या सुरुवातीला काही समस्या उद्भवू शकतात. सासरच्या लोकांशी वाद होऊ शकतात, परंतु महिन्याच्या उत्तरार्धात परिस्थिती चांगली होईल. विद्यार्थ्यांसाठी महिना अनुकूल आहे. तुम्ही तुमच्या शिक्षणात उल्लेखनीय प्रगती अनुभवाल. कौटुंबिक जीवन मध्यम राहण्याची शक्यता आहे. तुम्ही शिक्षण किंवा कामासाठी परदेशात जाऊ शकता. सप्टेंबर महिन्यात मकर राशीच्या लोकांना दीर्घकालीन लाभ मिळवून देताना दीर्घकालीन लाभ करणे टाळावे. या महिन्यात तुमचा अहंकार मागे ठेवून सर्वांसोबत मिळून काम करणे योग्य राहील. जर तुम्ही हे करण्यात यशस्वी झालात तर तुमचे नियोजित काम वेळेवर पूर्ण होईल आणि तुम्हाला अपेक्षित यश अगदी सहज मिळेल. महिन्याच्या सुरुवातीला तुमचे खर्च गगनाला भिडलेले दिसतील. तुमची इच्छा असली तरी तुम्ही या काळात पैसे खर्च करणे थांबवू शकणार नाही. महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात तुम्हाला स्वतःचे मूल्यमापन करण्याची खूप गरज भासेल. या काळात तुम्ही असे कोणतेही काम करणे टाळावे ज्याला तुम्हाला नंतर पश्चाताप होईल. जर तुम्ही व्यवसायात किंवा कोणत्याही योजनेत पैसे गुंतवण्याचा विचार करत असाल तर जोखीम घेणे टाळा आणि कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी तुमच्या हितचिंतकांचे मत घ्या. या काळात बेरोजगारांना कोणतीही संधी मिळाली तर ती जाऊ देऊ नका, अन्यथा नोकरीसाठी त्यांना दीर्घकाळ प्रतीक्षा करावी लागू शकते. महिन्याच्या मध्यात तुमच्या कुटुंबाची मोठी जबाबदारी अचानक तुमच्या खांद्यावर येऊ शकते. तुम्हाला कामाच्या ठिकाणीही काही अडचणींचा सामना करावा लागू शकतो. या काळात तुम्हाला तुमच्या विरोधकांपासून खूप सावध राहावे लागेल. सप्टेंबर महिन्यात मकर राशीच्या लोकांना त्यांचे नाते दृढ करण्यासाठी त्यांच्या नातेवाईकांच्या भावनांची पूर्ण काळजी घ्यावी लागेल आणि त्यांच्यासाठी वेळ काढावा लागेल. प्रेम प्रकरण असो किंवा वैवाहिक जीवन, कोणतीही समस्या संवादातून सोडवण्याचा प्रयत्न करा. करिअरच्या दृष्टिकोनातून हा महिना मध्यम फलदायी ठरण्याची शक्यता आहे. महिन्याच्या सुरुवातीला दशम घराचा स्वामी शुक्र महाराज केतू महाराजांसोबत नवव्या भावात विराजमान होणार असून त्यांच्यावर मंगळ आणि गुरुची पूर्ण ग्रहस्थिती असेल. यामुळे नोकरीत चढउतार होऊ शकतात. तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी हस्तांतरित करण्याचे आदेश दिले जाऊ शकतात. ही ऑर्डर तुमच्या इच्छेनुसार नसेल. या व्यतिरिक्त तुम्ही तुमची नोकरी बदलण्याचा प्रयत्न कराल, जे काही प्रमाणात यशस्वी होऊ शकते. परंतु आमचा सल्ला आहे की तुम्ही सध्या ज्या नोकरीत आहात त्याच नोकरीत राहणे तुमच्यासाठी अधिक फायदेशीर ठरेल. अठरा सप्टेंबरपासून शुक्र तुमच्या दहाव्या घरात तूळ राशीत प्रवेश करेल.
तेव्हापासून तुमच्या नोकरीत आणखी सुधारणा दिसून येईल. पण तुम्ही गप्पा टप्पा टाळा आणि तुमच्या कामाच्या ठिकाणी व्यस्त राहा. याच्या मदतीने तुम्ही तुमच्या अपेक्षेनुसार चांगले काम करू शकता. मंगल महाराज महिनाभर सहाव्या भावात विराजमान असतील आणि सहाव्या घराचे स्वामी बुध महाराज महिन्याच्या सुरुवातीला सातव्या भावात, त्यानंतर चौथ्या दिवशी आठव्या भावात आणि नवव्या घरात असतील. तेवीस तारखेपासून नोकरीत चढ उतारांची परिस्थिती निर्माण होईल, परंतु या महिन्यात तुमची नोकरी असा क्षण येईल जेव्हा तुमची उल्लेखनीय प्रगती होईल. व्यावसायिकांसाठी हा महिना वरदानापेक्षा कमी नाही. हा संपूर्ण महिना तुम्हाला तुमच्या व्यवसायात व्यस्त ठेवेल. महिन्याच्या सुरुवातीला सातव्या भावात बुधाची उपस्थिती तुमच्या व्यवसायात वाढ झाल्याचे स्पष्टपणे दर्शवते. तिसऱ्या घरात राहूची उपस्थिती दर्शवते की तुम्ही तुमच्या व्यवसायात काही नवीन जोखीम घेऊ शकता. या जोखीमीमुळे व्यवसायात चांगली प्रगती होईल, परंतु सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. हा संपूर्ण महिना तुमच्या व्यवसायातील यशाचे कारण असेल आणि तुम्हाला अनेक स्रोतांकडून व्यवसायात चांगले सौदे मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमच्या व्यवसायात प्रगती होईल आणि तुम्हाला आनंदही वाटेल. आर्थिक स्थितीत पाहता तर प्रतिगामी शनी महाराज संपूर्ण महिनाभर स्वतःच्या राशीत दुसऱ्या घरात उपस्थित राहतील, जे तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यात महत्त्वपूर्ण योगदान देतील आणि तुम्हाला पैसे वाचवण्यात प्रेरित करतील. या उलट बृहस्पती महाराज महिनाभर पाचव्या भावात बसतील आणि तुमच्या अकराव्या भावात लक्ष घालतील, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल आणि तुम्हाला आर्थिक लाभ होईल. महिन्याच्या उत्तरार्धात सूर्य देखील नवव्या घरात प्रवेश करेल आणि शुक्र दहाव्या भावात स्वतःच्या राशीत असेल आणि राहू तिसऱ्या घरात असेल. या परिस्थितीमुळे तुम्हाला आर्थिक नफा मिळविण्यातही मदत होऊ शकते. हा कालावधीत शैक्षणिक क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना आणि अशा सर्व लोक जे कोणत्याही प्रकारच्या इव्हेंट मॅनेजमेंट संबंधित काम करतात त्यांना उत्कृष्ट लाभ मिळू शकतात. मकर राशीच्या लोकांनी या महिन्यात शनिवारी श्री दशरथ लिखित नील शनी स्तोत्राचे पठण करावे. श्री शनिदेवजी महाराजांच्या कोणत्याही मंत्राचा जप करणे तुमच्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरेल. शुक्रवारी लहान मुलींच्या पायांना स्पर्श करून त्यांचे आशीर्वाद घ्या. दशमी तिथीला शमीचे झाड लावा आणि त्याला पाणी द्या.